आहे तितके जतन करावे, पुढे आणखी मिळवावे, महाराष्ट्र राज्य करावे जिकडे तिकडे, या स्वप्नाला जगलेल्या शिवछत्रपतींच्या शेवटच्या स्वप्नामध्ये, शेवटच्या इच्छेमध्ये जे काही होतं ते अखंड हिंदुस्थानचं स्वप्न. आणि या अखंड भारत भ्रमणामध्ये, अखंड भारताचं भ्रमण ज्या व्यक्तीला करायला मिळालं ते किती पुण्यवान असेल. अशाच एका पुण्यवान व्यक्तीच्या सान्निध्यामध्ये आज आपण आलो आहे. हे आहेत आपले तुकाराम महाराज सुखदेवरावजी सुरवसे. हे बीड जिल्ह्यातल्या चिंचाळा हे त्यांचं गाव आहे. तालुका आपला वडवणी तालुका पडतो.
वडवणी.
तर ते आजच बारा ज्योतिर्लिंग आणि चार धाम ही यात्रा पूर्णपणे सायकलवर करून इथं आलेले आहेत आणि त्यात नर्मदा परिक्रमा पण त्यांनी केलेली आहे.
चारधाम. नर्मदा परिक्रमा.
तर त्यांचे अनुभव आपण थोडेसे जाणून घेऊ. ज्यांना कोणाला सायकलवर हे परिक्रमा करायची असेल किंवा फिरायचं असेल, भ्रमण करायचं असेल, त्यांना मार्गदर्शक असं हे थोडंसं ठरावं अशी इच्छा आहे. नर्मदे हर बाबाजी.
नर्मदे हर, नर्मदे हर.
<laughs> कसं वाटतं तुम्हाला आता संपूर्ण यात्रा संपून आल्यावर?
संपूर्ण यात्रा झाल्यास नंतर आनंद एवढा मस्त चांगला झाला आनंद.
तुम्ही सायकल कुठली घेतली होती? साधीच होती ना?
सायकल साधीच आहे आपली, पहिली जुन्या ह्याच्यातली, जुन्या पद्धतीची.
जुन्या पद्धतीची सायकल आहे ती. तुम्हाला टायर बदलावे लागले का मध्ये कुठं?
नाही नाही, काही नाही.
काहीच नाही. एकूण किती किलोमीटर अंतर झालं आपण मगाशी काढलं बघा?
मग अशी काय चौदाशे काहीतरी आहे, चौदा हजार.
चौदा हजार चौदा हजार दोनशे सत्तर किलोमीटर झाले, ज्याच्यामध्ये आपण नेपाळमधलं अंतर नाही पकडलं.
हां
तुम्ही नेपाळला पशुपतीनाथला पण जाऊन आले.
हां,
भारतातनं नेपाळला जायला काय लागतं?
काहीच लागत नाही, नुसतं आधार कार्ड बघतात.
आधार कार्ड असलं की पुरेसं असतं ना?
हां,
मग तुम्ही यात्रा सुरू कुठून गेली?
यात्रा आपले औरंगाबाद, घृष्णेश्वर,
अच्छा, बरं. आणि तिथून पुढं मग कुठे गेले?
घृष्णेश्वर, भीमाशंकर, त्र्यंबकेश्वर, पुन्हा मध्य प्रदेश ओंकारेश्वर, महाकाल झालं, तिथून गुजरात, सोमनाथ, नागेश्वर आणि द्वारकाधीश धाम.
बरं, हां, ओंकारेश्वर, सोमनाथ, हां,
नंतर मग तसंच राजस्थानमध्ये गेलो, पुष्कर.
पुष्कर, हां.
पुष्कर झाल्याच्यानंतर खाटूश्याम, खाटूश्याम झाल्याच्यानंतर मग आपलं उत्तर प्रदेशमध्ये काय मथुरा, मथुरा वृंदावन त्या ठिकाणी गेलो.
हां,
तिथलं दर्शन करून पुन्हा उत्तराखंडला.
अच्छा,
उत्तराखंड काहीतरी पाच सहा तारखेपासून दूर डोली, सहा तारखेला डोली निघाली, म्हणजे पालखी.
हां,
तर ते नऊ तारखेला पोहोचली, दहा तारखेला कपाट खोलले, अकरा तारखेला दर्शन झालं.
हां. हां. बरं. तिथं जाताना काय काय काळजी घ्यायला लागते हो याला उत्तराखंडच्या?
काळजी घ्यायला काय, आपल्याला फक्त थंडीचे कपडे, हे थंडीचं सामान समजा सगळं पाहिजे.
घोडे वगैरे? घो
घोड्याचं आता ज्याचे त्याचा प्रश्न राहिला ते.
तुम तुमचं मत काय घोड्यावरून जाण्याबद्दल?
माझं मत तर जा देवाला जायचं म्हणल्यास मग घोड्यावर जाऊ नये, दुसऱ्या जीवावर बसून जायचं म्हणलं तो देव देव काय आता.
बरोबर. स्वतःच्या जीवावर जावं.
हां, स्वतःच्या जीवावर जावं.
मग तुम्ही सायकल खाली लावून गेले होते ना वरती?
अगस्त मुनीला सायकल लावली होती आणि तिथून काहीतरी पासष्ट किलोमीटर होतं हे केदारनाथ.
हां हां. बरं बरं. घाटामध्ये चालवताना त्रास होतो का हो सायकल?
ढकलीत नेली, धक्का मारून न धक्का मारूनच नेली.
बऱ्यापैकी ढकलत न्यायला लागते का? आणि उतारावर कधी ब्रेक फेल झाल्यावर असं काय होतं?
तसं तर नाही झालं, पण भीती वाटते.
वाटते ना? तुम्हाला टायर एवढं पूर्ण सायकल यात्रेत टायर पुरले?
पूर्ण टायर म्हणजे खोललेच नाही, पंक्चर फक्त ह्याच्यामध्ये झाली कर्नाटकमध्ये एक ठिकाणी.
एकदा शेवटी शेवटी ते पण.
हां, तेवढीच पंप, ते बी परिक्रमा संपल्यास, म्हणजे बारा ज्योतिर्लिंग चारधाम यात्रा संपल्यास पंक्चर झाली, आधी तर नाही, कुठंच नाही, नाही कुठंच नाही, नाही.
अच्छा. हां, तोपर्यंत नाही. यात्रेच्या दरम्यान एकदाही पंक्चर नाही आणि एकदाही टायर बदलावं लागलं नाही. ब्रेक शूज किती वेळा बदलले?
ब्रेक शूज बदलले एकदाच फक्त.
एकदाच बदलले.
हां,
बापरे. आणि सोबत तुम्ही सामा समजा सायकलवर जायचं आहे, बरं ठीक आहे, आपण तिथनं बद्रीला गेले, बद्रीवरनं खाली?
बद्रीहून खाली आलो, अयोध्या, काशी विश्वनाथ झालं, तिथून पुढं मंदिर भारी आहे, एकदम भारी मंदिर बांधलेलं आहे, चांगली डिझाईन फिजाईन मस्त आहे.
हां. अयोध्येचं मंदिर कसं आहे नवीन? छान. हां ना. आणि काशी?
दर्शन बी एवढं काय टाईम लागत नाही दर्शनाला, आमचं लवकर दर्शन झालं होतं.
बरं. बरं. काशीला?
काशी विश्वनाथ, काशी विश्वनाथ करून तसंच गोरखपूर मार्गे निघालतो.
हां. हां.
गोरखपूर मार्गे जाऊन गोरखपूरला गेलो आणि तिथून सलोनी बॉर्डर,
सलोनी बॉर्डर का?
स सलोनी बॉर्डरला जाऊन तिथून पशुपतीनाथचं दर्शन.
बरं. तिथून काय तुम्हाला प पैसे वगैरे बदलून घ्यायला लागतात ना?
हां, पैसे तर ते नाही केले तरी बी ते चालतेत तिकडं आपले पैसे.
तुम्ही किती किती खर्च आला नेपाळ? आपले पैसे घेतात का ते लोक नेपाळमध्ये?
हो घेतात, हां हो पैसे घेतात, त्यांच्या नियमाप्रमाणे ते पैसे घेतात.
नेपाळ भारतच आहे हो. <laughs> हां. तिथं हिंदी भाषा चालते आणि ना नेपाळमध्ये?
हा, थोडीफार चालते हिंदी, रोडच्या कडेने चालते, मध्ये काय मुक्तीनाथ तिथं कुठं
बरं. मुक्तीनाथ वगैरे केलं? मुक्तीनाथ नेपाळच्या इथलं नाही?
नाही नाही, ते पशुपतीनाथ आणि तिथे एक शक्तिपीठ पण आहे ना, ते तिचं बी ते मंदिरातच आहे ते शक्तिपीठ बी, ते दर्शन तिथंच पूर्ण दर्शन करूनच बाहेर निघतं ना माणूस.
पशुपतीनाथ करून आले खाली. बरं. तिथून मग खाली?
तिथून खाली बिहार बॉर्डरकडे गेलो, बिहारला जाऊन बिहारमध्ये ओलांडून झारखंड, झारखंड वैद्यनाथ तिथलं दर्शन करून ह्याला ओडिसा, ओडिसा जगन्नाथपुरी धाम, म्हणजे धाम दुसरा व्हायला लागले.
हां. बरं. हां. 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 बरं.
दुसरा काय ह्यो बद्रीनाथ एक झाला ना तिसरा.
तिसरा हा बद्रिक झाला ना, तीन तिसरा धाम झाला आहे.
हा, तिसरा तिसरा धाम झाला ओडिसामध्ये.
हां. हं.
तिथून श्रीशैलम, बालाजी, लास्टला रामेश्वरम.
श्रीशैलम. हं. बालाजीला म्हणजे सायकलवर आलंय म्हणून काय लवकर दर्शन देतात असं काय का का रांगेत थांबावं लागलं?
काय नाही सायकल तसं काय नाही. सायकल मी खाली ठेवून गेलो, वरी न्यायला हे नव्हतं.
डोंगर चढून गेले.
नाही, बसनं गेलो.
हा, त्यांची मोफत बस आहे ना का? हं.
मोफत म्हणून नाही, पण बसनं गेलो.
नाही, संस्थांच्या बसेस आहेत वाटतं तिकडं खालनं वाटतं.
संस्थानच्या तिथं वरती
बरं बरं. आणि मग बालाजीवर ना खाली दक्षिण दक्षिण रामेश्वरम.
बालाजी रामेश्वरम. रामेश्वरचं दर्शन झालं की मग इतका आनंद आहे ना की बघायचंच काम नाही. आणि पुन्हा थोडी नाराजी बी व्हायली, कसे तेव्हा संपली बाबा यात्रा, ते बी वाटायला लागलं.
हां हां.
काय तिथून यात्रा संपल्यापासून पुन्हा मदुराई, मदुराई दर्शन झालं.
हां. हां.
आणि पुन्हा मग चला म्हणलं आता पंढरपूर मार्गे, पंढरपूर मार्गे करून पंढरपूर.
हां हां हां. भाषेची अडचण कुठल्या कुठल्या राज्यात येते जास्त करून?
भाषेचे या दोन राज्यामध्ये आंध्र प्रदेश आणि तामिळनाडू.
हां. अच्छा, ओडिसामध्ये नाही येते.
ती ओडिसामध्ये चालते थोडीफार हिंदी.
हां हां.
आणि हिंदी जरी नाही चालली तरी त्या पाटीवर काही हे लिहिलेलं आहे, दोन तीन भाषातून लिहिते.
ओडिसामध्ये हां, बरोबर.
हां,
ओडिसामध्ये नुसता भातच भात का खायला?
ओडिसामध्ये नाही, आंध्रामध्ये आणि तामिळनाडू दोन राज्य भात.
तमिळनाडूमध्ये हां.
पण पन्नास ते साठ रुपयामध्ये जेवण फुल.
हो का?
हां
तुम्हाला असं बाहेर पण जेवावं लागलं का काही ठिकाणी?
हां, हॉटेलमध्ये बी कधी जेवण.
आणि तुम्ही ते हे स्वयंपाकाचं काय केलं होतं सोबत?
स्वयंपाकाला काय गॅस घेतलेला आहे, थोडंफार आपलं सामान घ्यायचं छोटा दोन किलो गॅसची काय काय सायकललाच
छोटा गॅस घेतला होता का? दोन किलोची टाकी. मग ती तुम्ही सायकललाच बांधली? बरं. आणि त्याच्यात किती किती वेळाला भरावी लागली तुम्हाला टाकी ती?
दोन वेळ तीन वेळेस भरली.
मग त्याच्यावर तुम्ही सगळ्या म्हणजे
म्हणजे पहिल्या वेळेस भरून घेतली, दुसऱ्या वेळेस एकदा भरली आणि तिसऱ्या वेळेस एकदा.
हां. तिसरी अजून आहे शिल्लक म्हणजे.
हा शिल्लक म्हणजे काय दोन तीन सा वेळेस बनवलेलं आहे फक्त.
बरं. आणि आता जे सायकलवर जातील समजा, त्यांनी सोबत काय काय ठेवलं पाहिजे सामान अत्यावश्यक आहे?
सामान अत्यावश्यक म्हणजे आपल्याला ज्याची ज्याची गरज आहे ते ठेवायला पाहिजे. आता नेमकं तुम्हाला सांगून काय नाही, हातराय पांघरायचं
म्हणजे तंबू. तुम्ही एक तंबू बनवला होता ना घरी?
तंबूमध्ये हे बनवलं होतं हो, काय म्हणतात
खोळ. आज काहीतरी तुम्ही हां टेंट ते हां तेच ना टेंट.
टेंट, टेंट सारखं आपलं बनवलं होतं.
हां.
ते फक्त केदारनाथ बद्रीनाथसाठी बनवलं होतं. तिथं बर्फ पडतो म्हणून ऐकण्यात होतं, त्याच्यामुळे तिथं जास्त थंडी लागत, थंडी जास्त वाट वाजते म्हणून त्याच्यासाठी मी तितका शिवला ते हे केलता शिवला.
हां हां. पडला का तुम्ही असताना? नाही ना? हां
खाली आलं की मग ते बदलून टाकला ते.
हां.
नंतर मग दुसरा एक टेंट घेतला.
भांडी कुंडी काय होती सोबत?
भांडी काय एक कुकर आणि एक जेवायला परात, बस एवढेच, दुसरं काय नाही.
हां. ताटवाटी. हां. आणि कपडे वगैरे?
कपडे तर हातरावे पांघरायचे, कपडे बदलायचे आंघोळ झाल्यास. ते हे तर ठेवायचे, दोन जोडे तर लागतेच, एक अंगावर एक वाळायला लागतेच.
हां हां. आणि साधारण आता अशा प्रवासात झोपण्याची व्यवस्था कुठे कुठे होते?
मंदिरात, पेट्रोल पंप, कुठं धाब्यावर, जर ते दोन्ही तिन्ही बी नाही भेटलं तर मग रस्त्याच्या कडेने छोटे छोटे ते बस स्टँड असते निवाऱ्यासाठी आपलं ते त्याचा सहारा घ्यायचा आणि झोपायचं.
हां हां हां. झोपणं साई अंथरूण पांघरूण सगळं सोबत ठेवलं होतं.
सगळं सगळं.
मध्ये कुठला का पोलिसांचा किंवा असं काय त्रास झाला?
नाही नाही, पोलिसाचा कुठंच नाही त्रास, उलट ते मदत करू लागले, चहा पाणी प्रत्येक बॉर्डरला.
अच्छा. हां
हो, पोलिसांनी नाही कुठं नाही त्रास दिला. आणि कुठं फक्त मंदिरापाशी इथं नको लाव, तिकडं लाव सायकल, हे हे होतं हे समजा, पण असं नाही की कुठून आला कुठं चालला हे असलं काहीच विचारलं नाही.
हां हां. मध्ये बरोबर. चोरा चिलटांचा काय त्रास झाला मध्ये?
चोरा चिलटाचे बी नाही, भगवाने तेवढी येळ येऊन बी दिली नाही, कुठंच नाही.
अख्ख्या भारतात कुठंच नाही. आणि सायकल पण?
सायकल एक पंक्चर सुद्धा नाही झाली परिक्रमात, आणि चोरा चिलटाची एक भेट नाही झाली, एवढं देवाने कृपा केली.
हां. वा वा. आणि तुमच्याकडं मोबाईल किंवा असं काय नव्हतं, स्मार्टफोन वगैरे?
नाही नाही, समर्पण असंच मोबाईलवाल्याला विचारायचं, टिपून घ्यायचं आणि चालायचं पुढं.
मग तुम्ही पुढचा पत्ता बित्ता कसं, म्हणजे रस्ता कसं विचारायचं? हां. मदत करतात लोक वाटेत पत्ता विचारला?
वाटात मदत करणारे बी बरेच भेटले, त्यांनी मदत बी चांगल्यापैकी केली.
हां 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 हां
हा, प्रत्येक राज्यात भेटले, पण कुठं जास्त भेटले कुठं कमी भेटले असं.
हां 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 हां. साधारण तुम्ही किती वाजता दिवस चालू करायचा आणि किती वाजता झोपायचे?
सकाळीच पाचला आम्ही आवराआवरी करायचो ना, आवराआवरी करून आपलं स सगळं मग नंतरचं पुन्हा काम सगळं वाटाणीच पुन्हा मग शौचालयाला जायचं, आंघोळीचं झालं, खायचं प्यायचं, मग हे सगळं वाटाणीच.
हां. हं, हं, हं. तुम्ही आणि मध्ये आधी उपास पण सगळे धरत होते?
हं, उपास म्हणजे श्रावण महिना, नंतर नाही.
उपास पण करत होते? हां हां. पण बाकी ऋतू सगळे बघितले तुम्ही, उन्हाळा, हिवाळा, पावसाळा?
झाले ना मग चारही ऋतू झाले ना.
हां
हिवाळा बी झाला झाला उन्हाळा पण झाला आणि पावसाळा पण सुरू झाला.
हां. कुठल्या ऋतूमध्येच चालवणं सोपं पडतं सायकल?
चालवणं म्हणजे थंडीच्या दिवसात चांगलं आहे.
चांगले ना?
पावसाच्या पावसात बी त्रास होतोच आणि उन्हाळ्यात बी त्रास होतो, थंडीमध्ये काही त्रास होत नाही, काही नाही.
उन्हाळ्याचा त्रास होतो? हं, हं, हं.
वाटेमध्ये काही साधू संत वगैरेची दर्शन झाली?
साधू संत तर आता हा चांगले माणसं बी भेटले बरेच, साधू संत बी भेटले.
हां
तसं किंवा ह्योच चांगला आहे ह्योच वाईट आहे असा असा काय भाग कुठं नाही हो, हे समजून आला.
हां हां बरोबर. आणि तुमची आता ही तिसरी नर्मदा परिक्रमा झाली सायकलवर, म्हणजे पहिल्या दोन तुमच्या पायी आल्या, ही तिसरी
हा, पायी दोन केले आणि तिसरी सायकल म्हणजे तिकडं केदारनाथचे आणि बद्रीनाथचे कपाट खोलायला टाईम होता म्हणून मी म्हणलं आपलं चला तिथं महिना दोन महिने आपलं काढावा, लवकर जाण्यात आलं तर त्याच्यामुळं मग ते केलं.
परिक्रमा करू काय. <laughs> हो. परिक्रमेत तुम्हाला काय फरक वाटतोय का पहिल्या जुन्या नव्या आत्ता काय?
फरक म्हणून तसं काय या बघा, आपलं मन जितकं निर्मळ आहे तितकं जर आपण अंतःकरणाने पाहितलं तर सगळं जग निर्मळ दिसते.
हं. खरं.
आणि जर आपलंच मन जर गढूळ असलं तर मग सगळं लोक गढूळच दिसते ना.
वा. पहिल्या परिक्रमेतले काय अनुभव तुम्हाला आहेत का?
<laughs> पहिल्या परिक्रमेतली आता
<laughs> एक एक अनुभव आपल्या सगळ्या वाचकांना माहिती आहे, तो म्हणजे ती आपण जी खाडी पार केली होती ना, त्याची मजा सांगा ना आम्हाला जरा.
मगरीची
हो.
आता काय सांगावं त्याची, देवाचीच कृपा होती, मैयाचीच कृपा होती, ती आम्ही बाहेर वाचलो. नाहीतर जर आमचं जर सरलेलं असतं तर मग तिने येऊन एका घासातच पळविलं असतं, पण नाही झालं तसं.
पण ती मस्त होती की नाही खाडी?
हम्म, बोरं लय खाल्ले पण.
खाडी भारी होती की नाही? हो, बोरं काय बोरं खाल्ली, बापरे बाप. तीन तास आपल्याला थांबायला सांगितलं होतं ना त्यांना, त्यामुळं.
हो
पण ती कळ कळलं म्हणजे जेवढी अवघड वाटली तेवढी अवघड नव्हती ती खाडी, आहे की नाही?
हां,
आणि नंतर एकदा उत्तर तटावर आल्यावर चिखलात फसत चाललो तुम्ही तेव्हा तेव्हा
ते ह्याला काय ना भरूच, हां भरूचला भरूचला भरूच आपण तिथं काहीतरी ते शंकराचं नाव आहे तिथं आपण रात्रीचा मुक्काम केला.
हां, नारेश्वरच्या पुढं ना? हां हां, शंकराचार्यांच्या मठात थांबलो होतो. हो
तिथं मी आपण मच्छरदाणी घेतलेली होती, तुमची पण दोघांनी आपण मच्छरदाणी लावल्या, झोपलो.
हो, मच्छर. हो.
सकाळच्या पारी आम्ही उठलो, हे म्हणले चला म्हणले नदी मैया किनारी किनारी जाऊ. आता म्हणलं जाऊ ठीक आहे, मग पा वाटाने चालायचं ना, नाही म्हणले इकडून लय प रस्ता मऊ लागतो म्हणले पायाला. मऊ लागत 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 जेव्हा घुसले पाय इतके, अरे मला वाचवा मला वाचवा मला वाचवा, नर्मदे हर नर्मदे हर. मी पळत पळत गेलो आणि काठी दिली, म्हणलं अशी काठी पकडा बाबा, मी काय येऊ शकत नाही, तर दोघं तिकडेच आपण.
नाही नाही, हे या या लागले पुढं, म्हटलं तुम्ही पुढं जा का, तुम्ही पण फसले तर मला कोण काढणार, दो दोघेही फसणार आपण.
मग काठी दिली आणि त्या काठीला ओढून ओढून घेतलं, तेव्हा बाहेर आले.
आत्ता तुकाराम महाराजांची जी तब्येत तुम्हाला दिसते नाही त्याच्याबरोबर दुप्पट हा मनुष्य आहे बरं का.
ही आता त्यांची अख्खी भारत परिक्रमा करून एवढे पंधरा हजार किलोमीटर उतरलेली तब्येत आहे. पण तेव्हाची त्यांची तब्येत जी होती ना आताच्या बरोबर दुप्पट, असं एका दणक्यातच त्यांनी उपसून काढलं मला बाहेर साफ करून. त्यांच्या जागी दुसरा कोणी परिक्रमा असता ना तर मी नक्की बुडलो असतो तिथं, नुसता बघत बसला असता तो. पण यांच्या अंगात तेवढी ताकद होती, रग होती, त्यांनी काढलं बाहेर मला. <laughs> आणि नंतर आपण मग कालीबावडीला पण भेटलो होतो पुढं.
हां, खाली बाबले भेटलो शेवटला, परिक्रमा संपल्यास बी पुन्हा आणखी भेटलो नाही.
अगदी बरोबर परिक्रमा संपली तेव्हा पण मी बघतोय तर तुकाराम बुवा आपले चाललेत, चालत चालत चालत. मला एवढा आनंद झाला, म्हटलं अरे वा वा हे पण आले. आणि एकाच वेळी आमची परिक्रमा ती संपली होती ओंकारेश्वरला. फार आनंद आहे,
नर्मदे हार.
आनंद आहे, आनंद आहे. तुम्ही आता जे पायी परिक्रमा असेल त्यांना काय सल्ला द्याल? सोबत गेलं पाहिजे, गटानं गेलं पाहिजे, काय केलं पाहिजे?
सल्ला काय दिला?
नवीन परिक्रमा अशी एखादा निघाला आहे तर त्यांनी सोबत कोणाला घ्यावं का एकटं जावं, काय करावं?
हो, एकट्याने परिक्रमा जर केली तर ती पूर्ण बी होती, आणि जर ग चार दोन माणसाच्या जमावामध्ये जर राहिलं तर मग काय ते सगळे गावाकडेच बाता मारतात, इकडे माझं हे असं होतं, माझं तसं होतं, ह्याच्यातच सगळा टाईम निघून जातो.
हां हां
देवाचं नाव बी घे घ्यायला विसरून जाते, तर सगळं सगळं गावाकडंच ह्याचं झालं की त्याचं, त्याचं झालं की त्याचं, त्याचं झालं की त्याचं.
बरोबर
त्याच्यापेक्षा एकट्याने परिक्रमा केलेली ती लय चांगली.
बरोबर. आणि काठाने करावी का रस्त्याने करावी का कशी करावी?
होईन तेवढं तर काटानेच पाहिजे, पण आपला बी जीव सांभाळून करायला पाहिजे.
हां. <laughs> आपला जीव सांभाळायला आहे ना मैया.
म्हणजे मुद्दाम रस्ता काढू नये, जो रस्ता असेल त्या रस्त्याने चालायला पाहिजे.
बर. <laughs> बर. आणि ती आपण <laughs>
आपल्या मनाने रस्ता नाही काढायला पाहिजे. कोणी म्हणलं की बाबा इकडे रस्ता नाही आहे तर तिकडे नाही जायला पाहिजे, आणि जर रस्ता आहे म्हणलं तर मग सरळ जायला पाहिजे.
नावेमध्ये आपण म्हणजे जेव्हा आता तुम्ही दोन तीन वेळा नावेने पार केली तर ना नावा काय आता वेगळ्या बदलल्यात का नावा काय?
हां, आता मोठाले नावा झाले.
होय का?
हां,
आणि आता शुल्क नावेचं वाढवलं आहे का?
शुल्क वाढले सरसकट तीनशे रुपये.
किती? दीडशे घ्यायची पूर्वी, आता अच्छा.
पहिलं पायीवाल्याला कमी होतं आणि बसवाल्याला अडीचशे का काय होतं, आता सरसकट तीनशे केले.
हां, पायीवाले दीडशे आणि हां बसवाले अडीचशे, सरसकट तीनशे रुपये. आणि नाव मोठी का?
हां, नाव मोठ्याला.
आणि पहिल्यांदा आपण गेलो तेव्हा समुद्र शांत होता बघा. दुसऱ्या वेळेला काय अनुभव आला तुम्हाला?
दुसऱ्या वेळेला अनुभव असा आला की समुद्र खवळलेला होता आणि त्याच्यामध्ये असे कमीत कमी दहा फुटाच्या अंतरावर इतकी मोठमोठ्या लाटा येत होत्या, खाली वरी खाली वरी, नर्मदे हार नर्मदे हार.
बरं. अरे बाप.
तितक्यात त्या वेळेस आमच्या संग एक नाव होती, ती एक नाव हुकली. ती नाव बघा कुठं, मला ते नावच येईना त्या गावात, त्या गावाला गेली ती राजकोटला का कुठं असं काहीतरी म्हणलं, तिकडे गेली ती.
बर, एवढ्या लांब गेली ती.
हां हो, लांब गेली ती. तर मग ते पोलिसांनी त्यांनी मग मदत करून त्यांना तिथं आणून सोडलं. त्याची माझी आणि त्याची भेट झाल्यास मग तो अरे यार तुम्हारा नसीब अच्छा था, हम ऐसे हो गए वैसे हो गए, हम तो परेशान हो गए, ना खाना ना पीना ना बाहर जाना ना उठना ना बैठना ना कुछ नाही, काहीच नाही, असे परेशान झाले होते, वाकून गेले ते सगळे.
डोलडाल नाही काय नाही. हां. बापरे.
हां
पण आपली पहिल्यांदा आपण गेलो ती नाव चांगली होती.
हां ते नावात छोटे छोटे होते ना.
तो केरळी साधू होता बा आपल्यासोबत.
हां केरळ साधू.
तुम्हाला खिडकीत उभं रा उभं राहिलं म्हणून भांडत होता.
हां
त्याचा काय अनुभव आला की नाही तुम्हाला?
त्याचा काय अनुभव ते माणूस जरा हेच होता ते. त्याच्या संग माझ्या एकदा भांडणं झालते ना पाण्याबद्दल,
बरं. कुठल्या? कसलं पाणी?
ते पियाचं पाणी घेण्याबद्दल.
हां हां.
कमंडल मी त्या पाण्यात बुडवला ना, तर ते खवळून उडला होता.
हां.
माझा कमंडल असा होता की मी फक्त देवालाच वापरायचो तो, आणि पाणी पियाला, पाणी बी त्याला तोंड लावून पित नसेल मी, ढाकणाने पाणी प्यायचो.
हां. हां. हां.
मग त्याला वाटलं की संडासला बी वापरते, ह्याला बी वापरते, त्या पाण्यात बुडविला असं वाटू लागलं त्याला.
हां. हां.
पण माझं तसं नव्हता नियम. माझं असं की हे देवाला वापरतोच ना पाणी ह्याच्यात हे, आणि बाटली ठुलती बाहेर जायला, तर त्याच्यामुळे ते पाण्याचं आणि त्याचं काही संबंध, पण त्याला वाटलं मी जसं करतो तसंच मी हे बी करीत असेल असं ते समजेलं ना त्याने, म्हणून भांडणं झालं ते, दुसरं काय नव्हतं आमचं.
हां. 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 <laughs> बाकी आणि तो एक नागासाधू होता, नागासाधू.
हा नागा साधू होता.
मैं नागा हो, आठवतं का?
हा होता. त्याच्या संग ते दोघं जण चालत होते, ते दोघं जण ते त्यांचे हम्म
त्याला काही विचारलं की सगळं त्यांच्यावर एक ते गरुड होते धुळ्याचे.
पुण्याचे नव्हते, त्यांच्या संग जास्त जास्त ते दोघंच चालत होते.
नाही, धुळ्याचे धुळ्याचे होते, धुळे. हां, ते जास्त दोघंच होते एकत्र. हे संन्यासी होते आणि ते मग नागा हो.
दोघं बी संन्यासीमध्ये म्हणायचे, नागा म्हणलं तर संन्यासीच झाला की.
हो. तो नंतर मला एके ठिकाणी भेटला होता नागासाधू, त्यानं चातुर्मासासाठी थांबला होता एका आश्रमात.
हां हां असं.
पुढं मला भेटला तो. आणि केरळी बाबा पुढं मला बरेचदा भेटले. खूप ठिकाणी आम्ही एकत्र चाललो पुढं, म्हणजे एकत्र राहिलो, मुक्कामी असायचो.
हम्म
ते काय करायचे, पहाटे लवकर निघायचे आणि ते अकरा वाजेपर्यंत जेवढं जमेल तेवढं चालायचे.
हम्म
अकराला थांबले की थांबले, पण ते खूप गतीनं चालायचे. ते पहिले सहा ते अकरा ही चाल त्यांची भयंकर होती, असं ते चालत होते.
हम्म.
आणि झाली त्यांची पण यात्रा पूर्ण मस्तपैकी. त्यांचं कौतुक एकच होतं की केरळमध्ये असून ते संन्यास स्वीकारला होता, याचा मला आनंद होता. बाकी काय
नाही, केरळात साधू आहेत आहेत त्याला तमिळनाडू ता तमिळनाडूला बी आहेत,
तशी. हां. साधू अख्ख्या भारतात सगळीकडे सापडतात का? हम्म,
त्याला आंध्रामध्ये बी भेटले, मोठ्या मोठ्या मंदिराला बी भेटले साधू भगव्यामध्ये.
हम्म, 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 हम्म. मोठ्या मंदिरामध्ये जास्त चांगली व्यवस्था होती का छोट्या?
छोट्या मोठ्या मंदिरात तर राहायला देत नाही, दर्शन झालं की कुठं तिथं राहायला जमतच नाही कुठंच.
होय ना? कधी? होय ना? कुलपच लावून टाकतात लगेच.
कुलप नाही, मोठ्या ठिकाणी राहायला नाही जमत.
हां.
छोट्या छोट्या मग खेड्याने ह्यानी मग राहा.
पूर्वी खरं मंदिरामध्ये ज्या ओऱ्या असायच्या, ओसऱ्या असायच्या, त्या अशा यात्रेकरूंसाठीच ठेवलेल्या असायच्या.
ते पूर्वीच्या होत्या, म्हणजे त्यावेळेस माणसं जास्त जात नव्हते ना, कमी होते माणसाची.
हां. हो.
जाणं येणं.
हम्म, हम्म.
काही काही लोकाला माहिती पण नाही. आत्ता पण आणखी बी मी बारा ज्योतिर्लिंग आणि चारधाम यात्रा काय हे लो काही काहीला काही सुद्धा कळत नाही.
अच्छा, माहितीच नाही.
हां, मध्ये काल म मला ह्याला जेजुरीमध्ये तिकडे ह्याच्याकडे कुठले होते बाबा ते लोक, ते ते म्हणले बाबा म्हणले कुठून आलात?
बाबा. हम्म,
मी म्हणलं बीडहून. मी म्हणलं बारा ज्योतिर्लिंग आणि चारधाम यात्रा मग पूर्ण झाली.
हम्म.
तर ते नुसते असे मुंडी आलेली. म्हणलं बारा ज्योतिर्लिंग चारधाम यात्रा तुम्हाला नाही कळत? म्हणले हे काय होतंय?
<laughs> अरे बापरे.
मी म्हणलं बारा ज्योतिर्लिंग चारधाम यात्रा कळत नाही. म्हणलं म्हणलं तुम्ही नुसतं येतात आणि जेजुरीच्या देवालाच म्हणलं ते बी शंकराचाच अव हे अवतार आहे म्हणलं, हे काय दुसऱ्या देवाचं नाही, हे बी शंकराचंच आहे. आणि पण बारा ज्योतिर्लिंग जे आहेत ते स्वतः महादेवाने हे करून स्थापित केलेले आहेत ना, त्याला ज्योतिर्लिंग म्हणतात.
हम्म. खरं.
तर ते म्हणले आम्हाला नाही माहिती. नाही म्हणलं मग हे आपलं केदारनाथ माहिती का?
बापरे.
म्हणले हो.
हम्म,
काशी विश्वनाथ हो. मग तसेच म्हणलं बारा ज्योतिर्लिंग आहे, त्यांना बारा ज्योतिर्लिंग पैकी मानले जाते म्हणलं.
हम्म, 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 हम्म.
म्हणलं महाराष्ट्रात तीन आहेत, मग असे सांगितले त्यांनी.
ते आणि अजून एक शंका जी आहे ना लोकांची की महाराष्ट्रातले म्हणजे औंढ्या नागनाथ आणि दुसरा कुठला परळी वैजनाथ,
परळी वैजनाथ आणि औंढा नागनाथ हे डबल आहेत.
मग ते साधूंचं म्हणणं काय आहे, म्हणजे नक्की कुठलं पकडायचं ते?
नक्की प पकडायला आता कुणाला खास माहिती असेल त्यांना माहिती आहे. आता कोणी म्हणतं हे ज्योतिर्लिंग आहे, कोणी म्हणतं ते.
हां.
तर परळी वैजनाथ तर ते झारखंडमध्ये आहे वैद्यनाथ, हां.
बैद्यनाथ, हां.
आणि औंढ्या नागनाथ जे आहे ते गुजरातमध्ये नागेश्वर आहे.
गुजरातमध्ये. हां.
मग काय आपल्याला देवाचं दर्शन करायला ह्या देवाचं दर्शन करायचं त्या देवाचं, आपल्याला काय त्यात फूट थोडीच पाडायची, आपल्या फूट पाडण्याने थोडीच होती.
बरोबर. बरोबर. <laughs>
दर्शन करायला काय काहीच हरकत नाही ना.
बरोबर. तुम्ही पूर्ण या परिक्रमेत वेश काय ठेवला होता तुमचा सायकल चालवताना?
सायकल चालवताना हे जे आपले जे कपडे पॅन्ट आणि शर्ट, डोक्याला टोपी नव्हती, गमजा बांधायची
डोक्याला टोपी घालायची का का नाही? फेट, अच्छा, गमछा बांधायची. तुमची ने नेहमीची स्टाईल.
उन्हामुळं.
हां
नाही नाही गरम हवा हे लागते ना त्याच्यामुळं.
हां हां हां.
टोपी तर पंढरपुरात घेतली.
अच्छा अच्छा. कपड्यांना आठवलं आपल्याला, त्या चिखलातनं तुम्ही मला बाहेर काढलं ना, त्याच्यानंतर आपल्याला कपडे भेटले तेव्हा तो प्रसंग सांगा ना.
हां हां ते ह्याचा सदरे घे दिलते, म्हणजे त्याला द्यायचे होते हो.
सदरे. हां
त्याची अचानकच भाड आम्ही तिकडून यायला लागलो, हे रिक्षाने चालला होता, त्यांनी रिक्षा उभा केली, थांबा थांबा म्हणून हाक मा आपलं त्या हिंदीमधूनच बोलला तो, आणि दोन दोघाला दोन ते सदरे दिले.
हां.
तर म्हणजे त्याला कुणी सांगितले असेल की बाबा फलान फलाला कुणाला कपडे वाट अगर काही अशा हेतूने.
हम्म.
एक ठिकाणी आपल्याला ह्याचे क भांडे पण भेटले होते, आठवतं का तुम्हाला?
कशाची भांडी?
यांची आपली भेट झाली तर
शुक्रतीर्थला शुक्रतीर्थला दिली होती ना भांडी आणून.
हां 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 हां
हां तवा ते
हां बरोबर बरोबर, भांडी बरोबर.
हां स्वयंपाकाचे भांडे,
त स्वयंपाकाची भांडी होती. काय काय होतं? तवा आणि काय काय होतं ना?
ताट होतं,
ताट,
हां,
वाटी, ग्लास.
वाटी, ग्लास, तांब्या हे सगळं होतं.
तवा, ताट, वाटी, ग्लास.
ते वाटी ग्लास आमच्याकडे पाठवलं आणि यांना यांनी तवा घेतला होता.
हां हां
हो ना.
हो.
हां, तुम्ही हे घेऊन गेला होता त्यातलं. म्हणजे आम्ही वजन कमी वजन कमी करण्याच्या दृष्टीने आम्हाला खूप मदत केली होती त्यांनी.
मी तवा ठेवला होता,
माझं बरंचसं सामान तुमच्याजवळ मी पाठवून दिलं होतं. आणि तवा ठेवला होता का तुम्ही?
मी तवा ठेवला होता, पण ते मी हां एका आश्रमात देऊन टाकला.
त्याचं वजन होतं नंतर.
हां वजं होतं लई.
तो वापरला का तवा कधी मध्ये? नाही.
नाही नाही, मी आश्रमात देऊन लय मग वजं कटाळून गेलो मी त्या वज्यासाठी.
हां
आणि ते सलामत बाबा म्हणला होता आपण एक ठिकाणी हे करू चातुर्मास, म्हणून ह्याची वाट पाहिली, हे आलाच नाही.
हां
मग मी म्हणलं आता हे तवा कुठं वागा, म्हणून ते वाटालाच बघा एक देवीचं मंदिर आहे, काय नाव आहे ते ह्याच्याहून गेल्यास, नाही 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 त्याला काय म्हणते आपण, नाही का असं आधार हे त्याच्यात वडाचं झाड उगवलेलं आहे
हां हां. सलकनपूर. हां हां हां, आपला हाफेश्वर.
हापेश्वर.
हां
तिथून मी मधून गेलो आणि पुढं गेलं की एक मंदिर लागलं देवीचं, तिथं दिला बघा.
हां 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 हां, आहे तिथे देवी देऊळ आहे हो.
तिथं कन्या तिथं कन्या भोजन केलं आणि ते तवा त्याला देऊन टाकला.
अच्छा, अरे वा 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 वा. प परिक्रमेत आता मी परिक्रमा पण केली आणि बारा ज्योतिर्लिंग पण फिरले. स सगळ्यात जास्त व्यवस्था कुठं होती चांगली, परिक्रमेत का भारत भ्रमणात?
व्यवस्था तर गुजरात, राजस्थान, उत्तर प्रदेश, महाराष्ट्र या दोन चार राज्यामध्ये चांगली व्यवस्था होती. मध्य प्रदेश,
मध्ये तुम्ही म्हणजे आता ढाबेवाले वगैरे असतात ना, ढाबे किंवा असे असतात जे मध्ये ते मदत करतात का?
राजस्थानवाले,
फक्त राजस्थानवाले?
राजस्थानवाले कुठे प पुऱ्या ह्याच्यात आंध्रामध्ये, ओडिसामध्ये, तामिळनाडू, कर्नाटक जिथं बी धाबा असेल त्यांना तसा माणूस दिसला ना ते आवाज देऊन बोलून त्याला काही नाही काही चहा पाणी जेवण देतातच मोफत, पैसा नाहीत घेत काय नाही.
भारतात? हां, मोफत देणार म्हणजे सेवा म्हणून. हां हां हां.
हो, तेवढी एक त्यांचं लई चांगलं आहे बा
म्हणजे तुम्हाला सगळ्या प्रकारची माणसं भेटली, पैसे घेणारे पण भेटले आणि देणारे पण भेटले.
सगळ्या प्रकारचे. हो हां.
कुठेही तुम्हाला असं कधी प्रश्न अडला नाही ना की म्हणजे पैशातून अडले किंवा असं काय झालं यात्रेत?
नाही नाही नाही
कधीच नाही ना? सोबत काही न घेता तुम्ही निघाले होते.
नाही, पैसे घेतले होते ना.
म्हणजे असं ठरवून काय एवढे बाबा एक लाख रुपये खर्च येणार यात्रेचा असं काही नाही?
हां तसं नाही, एवढे लागते म्हणून असे नाही, पण थोडेफार घेतले होते संग. आणि वाटाणे पण मदत चांगली झाली, लोकांनी मदत चांगली केली.
हं, हं, हं.
असं नाही आहे की ह्या राज्यात नाही, पण प्रत्येक राज्यात मदत केली, पण कुठं कमी कुठं जास्त अशी
हं, हं,
मदत भेटत बी गेली. मी काय त्याचा हिसाब नाही ठेवला आणि काही नाही.
हां. आता पुढचं नियोजन काय?
आता पुढचं नियोजन गावाकडे जायचं.
हां.
पहिले जे होतं जा पहिले जे पोटा पाण्याची अवस्थाचे जे उद्योग आहे ते तर करावंच लागेल की. पुढचं नियोजन काय, साधू थोडंच बनवून राहणार आहे ते.
नाही, आता पुढचं काहीतरी परिक्रमेचं तुमचं चालू होतं डोक्यात म्हणून म्हटलं.
तसं नाही बघा, जवळची तवाच असते ते, आपण आधी म्हणून काय उपयोग नाही.
पण समजा मिळाली संधी तर जाल का परत परिक्रमेला?
पुढच्या पुढं आता ते.
ओंकारेश्वरला आपण एकत्र आलो होतो एकत्र शेवटच्या दिवशी.
हा.
ठीक आहे. वा. तुकाराम म्हणजे मी एकूण प एकूण पर परिक्रमेमध्ये जेवढ्या लोकांना भेटलो ना, त्यातले एक अतिशय हृदय असा संबंध निर्माण झालेलं व्यक्तिमत्व म्हणजे आमचे तुकाराम भाऊ सुरवसे. बऱ्याच जणांनी आपण हे वाचनातून त्यांना भेटलं असाल, आज ते प्रत्यक्ष इथं आपल्यासमोर आलेले आहेत. त्यांना असा आग्रह आहे माझा की काही दिवस थोडे तुम्ही राहा पुण्यामध्ये विश्रांती घ्यायला, म्हणजे त्या काळात कोणाला दर्शनाला यायचं ते येतील तुमच्या. <laughs>
जय भोलेनाथ, जय शंकर, हर हर महादेव, नर्मदे हर.
देव नर्मदे हार.